राष्ट्रीयकृत बँकेत नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन योजनेचा लाभ द्या, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना शेतकऱ्यांचं निवेदन. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन राष्ट्रीयकृत बँकेचे नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना व सेवा सोसायटी नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना लावले जाणारे निकष हे शासनाच्या नियमाप्रमाणे वेगळे आहेत. त्यामुळे राष्ट्रीयकृत बँकेत नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना देखील सेवा सोसायटीचे नियमावली लावून शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी प्रोत्साहन योजनेतून अनुदान मिळावे यासाठी निवेदन देण्यात आलं.
यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रीयकृत बँकेचे GR आलेला नाही, तो मुद्दा मंत्रिमंडळ बैठकीत मांडणार असल्याचं सांगितलं. सेवा सोसायटीचे ज्यांचे मागील यादीमधील KYC करून असून देखील पैसे जमा झालेले नाहीत अशा शेतकऱ्यांची यादी तयार करून घ्यावी असं सांगण्यात आलं. यावेळी टाकवडे कृषी मित्र मनोज चौगले, कुरुंदवाड कृषी मित्र संदीप गावडे, कृषी संकल्प नैसर्गिक शेतकरी उत्पादक गट अध्यक्ष अभिजित पाटील, आंदोलन सम्राट विश्वास पालिकाटे, हेमंत आवटी आदी शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.